प्रश्न आहे, कोणता पक्षी कधीच झाडावर बसत नाही? ए मोर, बी पोपट, सी टिटोनी, डी शहामृग. बरोबर उत्तर आहे सी टिटोनी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही तुरंग नाही? ए रूस, बी नेदरलँड, सी जपान, डी भारत. बरोबर उत्तर आहे बी नेदरलँड. पुढचा प्रश्न आहे, दुधात किती टक्के पाणी असते? ए 85, बी 5, सी 10, डी 50. बरोबर उत्तर आहे ए 85. पुढचा प्रश्न आहे, गोम कानात गेल्यास लगेच काय टाकावे? ए तेल, बी दूध, सी फिनेल, डी मिठाचे पाणी. बरोबर उत्तर आहे डी मिठाचे पाणी.